नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा सरकार आलं तर तुम्ही योजना बंद पाडाल कारण फडणवीसांनी असं म्हटलं की त्यांच्या आधी जल संदर्भातल्या त्या योजना होत्या ठाकरे सरकार महाविकास आघाडी सरकार योजना बंद पडतात ते दाखला ते नाही देवेंद्रजी अनेक दाखले देत असतात काल तर ता मला तर इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींसारखा कर्तृत्वान आणि हुशार माणूस ज्याला मी समजत होते त्यांनी असा आरोप करावा की विरोधक चुकीचे फॉर्म भरत आहेत तुमचा सॉफ्टवेअर काय करताय तुम्ही गृहमंत्री आहात ना लावा इन्क्वायरी म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याला माहितीच नाही चुकीच्या घटना कुठे होत आहेत आणि त्यांनी आपण घरमे झाके देखो तुमच्याच चॅनलवर आज बातमी आली आहे की ज्या नागपूर मधून ते निवडून येतात तिथल्याच पोलीस स्टेशनवर जुगार खेळला जातोय मी म्हणत नाही चॅनल म्हणतोय त्याच्यामुळे देवेंद्रजींनी स्वतःच्या घरात पहिलं झाकून बघावं दुसऱ्यांना नावं ठेवायच्या आम्ही टीका कधीच केली नाही लेट्स गो डेटा बेस्ड योजनेवर कोणीच टीका केली नाही डेटा बाईज एव्हिडन्स माझी देवेंद्रजी ते म्हणतील ती वेळ तो म्हणतील त्या विचार बोलायची तयारी आणि फक्त त्यांची नाही ते मोठे नेते त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा टीका केलेली नाही आम्ही सूचना केवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना त्यामुळे लई बहीण लाडकी कधी झाली इलेक्शनच्या रिझल्ट नंतर बहीण लाडकी झाली या व्हिडिओबद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा असताच्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका